राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच शपथ घेतल्यानंतर ते प्रथमच आपल्या मतदारसंघात गेले आहेत. आपण मुख्यमंत्री झालो हे केवळ सामान्य मतदारांच्याच जीवावर, त्यामुळे संपूर्ण नागपूर हाच माझा परिवार आहे, त्यामुळे माझ्या परिवाराकडून माझे स्वागत होणार आहे, ही नक्कीच अभिमानाची आणि कौतुकाची गोष्ट असल्याचे त्यांनी सांगितले. दरम्यान आज संध्याकाळी चार वाजता महायुतीच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी होणार आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या नेत्यांचा देखील यावेळी शपथविधी होणार आहे. याप्रसंगी मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्री यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. यावेळी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी विरोधकांवर जोरदार हल्ला चढवला. ते म्हणाले की गिरे तो भी टांग ऊपर अशा प्रकारचे विरोधक आहेत, ते निराश झाले आहेत. त्यांना तर आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान दिले त्या संविधानाने तयार केलेल्या निवडणूक आयोग, सुप्रीम कोर्टावर विरोधकांचे लक्ष नाही आहे, असे म्हणत त्यांनी विरोधकांवर टीका केली.
नाही, अतिशय आनंदाची गोष्ट आहे. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच माझ्या जन्मभूमीत आणि कर्मभूमीत येतो आहे. साहजिकच नागपूर माझा परिवार आहे, त्यामुळे माझ्या परिवाराकडनं होणार आहे स्वागत.
सर, मंत्रिमंडळासाठी विस्तारासंदर्भातली बरीच नावं समोर आलेली आहेत, काय सांगाल?
सगळी नावं तुमच्याकडे आलेलीच आहेत, आता नव्याने मला काय मागताय? सगळी नावं तुम्हाला माहिती आहेत. चार वाजता शपथविधी होणार आहे.
देवेंद्र, हिंदी में जानना चाहेंगे, आज मंत्रिमंडल का विस्तार है, क्या कहेंगे इस बारे में? सर, एकीकडे
देखिए, मंत्रिमंडल का विस्तार चार बजे होने वाला है और उसमें तीनों पार्टियों के जो मंत्री हैं और राज्य मंत्री हैं वो शपथ लेंगे.
सर, एकीकडे तुम्ही शपथविधी होतोय, दुसरीकडे ईव्हीएम संदर्भात विरोधक आक्रमक झालेले पाहायला मिळतात. ईव्हीएम संदर्भात रॅली आहे ती नागपुरात काढणार का?
गिरे तो भी टांग ऊपर अशा प्रकारचे विरोधक आहेत. हे निराश झालेले लोक आहेत, लोकशाहीवर विश्वास नसलेले लोक आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान तयार केलं त्या संविधानाने तयार केलेल्या निवडणूक आयोगावर यांचा विश्वास नाही, सुप्रीम कोर्टावर यांचा विश्वास नाही, आर बी आयवर यांचा विश्वास नाही, सी ए जीवर यांचा विश्वास नाही. त्यामुळे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान नाकारणारे हे लोक आहेत.